गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले तुझी नाम गाथा. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत, महिमा तव गाता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
परिपूर्ण. माझे भक्त आहे त्यांना कुठलेही दैन्य दारिद्र्य राहणार नाही आणि अखंडपणे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील, म्हणजे अखंड राहील असा आशीर्वाद महाराजांनी दिलेला आहे. मग भक्तव्यासाठी काय त्याने एक आचरण सांगलेलं आहे, जे सात्विक वृत्ती वर्तती त्यावर माझी अतिप्रीती. जे सात्विक वृत्तीनं जे राहतील किंवा नांदतील, म्हणजे सात्विक वृत्ती म्हणजे काय, चांगल्या गुणानं आचारानं राहील त्याच्यावर माझी कृपा राहील आणि मग अशा भक्ताला कुठलेही दैन्य दारिद्र्य राहणार नाही असं महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे. तरी असंही गुरुचरित्र पारायण चालू आहे. सर्वांच्या भक्तांच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज दत्त जयंतीच्या निमित्त महाराजांना आपण प्रार्थना करतो मी सगळ्यांच्या वतीनं की सगळ्यांच्या मनोकामना इच्छा जे असतील त्या महाराजांनी पूर्ण कराव्यात आणि येणाऱ्या काळामध्ये जे काय अरिष्ट संकट असेल ते दुःख दूर करावं आणि गावावर, आसपासच्या भागावर, सर्वावर आपली कृपादृष्टी ठेवावी असे मी महाराजांच्या चरणी सर्वांच्या वतीनं दत्त महाराज आणि गुरुशिष्य आणि सद्गुरू आनंद महाराज, निळकंठनाथ महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करतो की सर्वांचं हे त्यांनी घालवावं आणि सर्वांच्यावर कृपा करावी असं एक प्रार्थना करून आपण ह्याला चालू करूया. अवधूत चंदन श्री गुरुदेव वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. काषाय वस्त्रकरदण्डधारणं कमण्डलुपद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. श्री गुरु रामचंद्राय नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐकून शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी असे मध्य अवताडक. प्रश्न केला परवानिका सांगेनाथा तुझ विवेका. अत्री ऋषी पूर्वपीठिका सृष्टी उत्पत्ती पासून या पूर्वी सृष्टी नवती काही जन्म होते सर्वाठाई. आपो नारायण म्हणून म्हणून वेद बोलती याचे कारणे उदक आपो नारायण सर्वाठाई वास पूर्ण बुद्धी समवे प्रपंच गुण हिरण्यवर्ण अंड निर्मिले तेचे ब्रह्मांड नाम झाले. रजोगुणी ब्रह्मयाने निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले देवतावरचे होते तेचे ब्रह्मांड देखा फुटोने शकले झाले एका एक आकाश एक भूमिका होणे थेली शकले दोन्ही. ब्रह्माचे ते उपजोड रचली चौदाई भुवन दाई दिशा मनस्वचन काळ काम क्रोध सकळ पुढे सृष्टी रसावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी नामे सांगण बरियसी सात जन ब्रह्मपुत्र मरिची अत्र्यागिरस कुलस्य कुल कृत वसिष्ठ सप्तपुत्रे झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रामधील अत्री तेथून पीठ गुरु संतती सागणे काय कशी सभाग्यवंता नामधारका अत्री ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनुसूया पतिव्रता सुरुण्या जगदंबा तिची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण जिचा पुत्र चंद्रापण तिचे रूप काय सांगू. पती सेवा करी भूत मस्त सुरवर भयाभीत सर्वेश्वर गेले त्वरित म्हणून चिंतिते मनासी मानसी. इंद्रादिक सुरवर मिळून त्रिमूर्तीपाशी जाऊनी विनविता ते.
दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा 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 श्री पादवल्लभ दिगंबरा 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 श्री पादवल्लभ दिगंबरा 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 श्री पादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कुठे गेला?
मोबाईल नाही. गडबड करायला भाजी घेऊन यायला म्हणतोय आधी पाहिजे मला पाच मिनिट एवढं करतो का युट्यूबला पाहिजे मला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ए थांबा, एकदा पाठीमागे जरा, जरा पाठीमागे जरा.
माईक
एक मिनिट थांबा. ए, जरा इकडे. ए, इकडे. जरा दोन मिनिट साईडला.
पाळणा पाळणा म्हणणार म्हणा.
आरती होईल. वंदना सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाचा वक्ता विसदना संकष्टी पावावी निर्वावी रक्षा वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव त्रिमूर्ती दत्त हा जाण, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राण, नेते नेते शब्द नय अनुमान, सुरवर मुनी योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती वाडिता हरसे भवचिंता. जय देव जय देव. सभायाभ्यंतरी तू एक दत्त, भाग्याचे कैसे कळेल ही मात, कराही परदली तेथे कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाडिता हरसे भवचिंता.
मला टक्कर देतोस काय?
जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाडिता हरसे भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, हेतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाडिता हरसे भवचिंता. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. सर्वांनी शिंतोडा घेऊन जायचा आहे, शिंतोडा सुरुवात करा वाटायला. आणि संध्याकाळी आता थोड्याच वेळानं सात वाजता पालखी सोहळा होणार आहे, तरी भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
नाही, इकडनं येत नाही, तिकडे जायला लागतंय.